फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललो आहे माहूरगडला. तर माहूरगडची जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग, आता वाजले आहे साडेसहा वाजून गेले, बस आलेली आहे आणि आता आम्ही निघतोच लगेच.
Hello, good morning. Akshu, hi hi.
अरे तू मम्मी आहे का? हातच नाही काय?
हाय हात आहे म्हणता काय गार नाही लागायचं म्हणून मोर घेतले त्यांनी. हाताला गार नाही लागायचं राहू दे बाळा. चेहरा गं बघत.
गणपती बाप्पा मोरया म्हणून आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि आता सर्वात प्रथम आम्ही जाणार आहे मढीला. आणि बऱ्याच दिवसापासून आम्हाला जायचं होतं माहूरगडच्या रेणुका माता देवीला, आमची कुलदेवी आहे. तर मग आज ठरलं सर्व फॅमिली जाणार आहे आम्ही.
वा, मस्त आहे. कशी आहे शंभू?
तर आम्ही नगरला पोहोचलो आणि येथे आम्ही नाश्ता करत आहे. हायवेच्या कडेलाच बा गाडी थांबवून आम्ही नाश्ता केला आहे. याची पण मजा कधी कधी घेतली पाहिजे. तर पोहे आणि शिरा एकच नंबर झाला होता आणि हा यांच्या बँकेमधील एका स्टाफने दादांनी आणला होता आणि खूपच भारी झाले ते पोहे, तर एकच नंबर होते. आणि काहींना एकादस होती, अक्कांना आणि राजापूरच्या आत्यांना उपास होता, तर त्यांनी खिचडी खाल्ली आणि आम्ही पोहे आणि शिरा खाऊन घेतला आणि लगेच प्रवासाला निघालो.
कुठे हो?
हॅलो.
नाही दिसत येऊन.
झाली का?
करंजी घाट, करंजी.
करंजी घाट नाव कशाला पडलं असेल माहितीये?
करंजा पडल्या.
Because ते
करंजी शेप मध्ये असेल.
हा, असे गोल गोल आहे ना. मला पण तेच माहिती.
करंजीचे झाड.
तर आता आम्ही करंजी घाटात आलेलो आहे आणि इथे तुम्ही पवनचक्क्या पाहू शकता. आणि करंजी घाट हा का कशावरून पडला यावर डिस्कशन झालं होतं आमचं.
हाय का?
वीरा, हाय करा, हाय. फ्लाइंग किस कर बाई.
त्याला म्हणजे
बस म्हणजे गई अक्षू म्हणजे गई.
नाही, वीरा आहे ग, वीरा आहे तिचं नाव. मी ठेवलंय, फायनल नाव आहे तिचं वीरा.
आपल्याला आता बाप्पा करायचा ना.
वीरा नावाने.
हा का? काढला का?
आणायला जायचंय अजून, नाव नोंदवून आलोय फक्त.
आता विरू म्हणाला लागेल. विरू.
तुम्ही म्हणले आपण संध्याकाळी.
मढी येथे पोहोचलोय. आता मढीमध्ये दर्शन घेऊ आणि नंतर पुढे जाऊ.
तर आम्ही नऊ दहाच्या दरम्यान मढीला पोहोचलो आणि आता आम्ही चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. तर इथून एंट्री आहे, तर सात आठ मिनटामध्ये आपण वरती पोहोचू मंदिरामध्ये. तर इथे तुम्हाला भरपूर असे स्टॉल पाहायला भेटते नाश्त्याचे, जे परत खरेदी करण्यासाठीचे स्टॉल तुम्हाला पाहायला भेटते, तुम्ही खरेदी करू शकता. तर श्री क्षेत्र मढी येथे येणाऱ्या भक्तांना येथे भोजनालयाची व्यवस्था केलेली आहे आणि ते एकदम फ्री आहे. आणि आता आपण कानिफनाथाचे मंदिराकडे जाऊयात आणि दर्शन घेऊन घेऊया. तर आज एकादस आहे, तर येथे मढीला मोठी आरती होते आणि ती अर्धा तास चालते. तर अर्धा तास आम्हाला थांबायचं होतं आणि खूप छान वाटलं की आरती देखील होत आहे आणि एकदम प्रसन्न वातावरण होतं. त्यामुळे अर्ध्या तासाने आतमध्ये ते दर्शनाला सोडते.
जय देव.
बॅक कॅमेरा
अरे इकडे या शंभू, कशाला ते त्यांचं चालतेत ना व्यवस्थित.
ते पुढे तिकडं तू नको जाऊ.
शंभू
अगं अरे त्याला सांग, अरे तिला आण. पायरीवरून गेली ना डायरेक्ट खाली जाईल नाही तर. त्या पायऱ्या किती सरळ आहेत.
हा
मग दोन चार बायांना खवळलं.
अक्षू, अक्षू अगं लाजली अक्षू. उठा घेऊ ना.
शंखाचा आवाज व्हिडिओ घ्यायला पाहिजे.
जैन मंदिरात जायचं ना? तूच चल बाहेर.
आणि तसेच गुतून पडले तर तेच आम्हाला दिवस ठेवा. याच्यातून म्हणता का मग?
ह्याच्यातून नाही, ह्याच्या आतमध्ये छोट आहे, ह्याच्यातून तर काय कोणी जाईल सहज.
राहिले तर मला ओढून काढा.
आणि मग पाय टेकव,
अहो त्यांना बॅटरी
टॉर्च देतो आम्ही नंतर.
म्हणजे खाली जाऊन हे करायचं का?
आई खाली ना पाय टेकवत राहा, तिथे येते ना पायरी आहे बघ, कडेला खेळत खेळत नाही.
आता शिळा बंद करतो. चालतंय ते गेलं खाली.
काम डेंजरच केलं यांनी.
ध्यान करायला बसायचं नाथ महाराज.
भरपूर खाली काय?
मला इथून बघून तर डायरेक्ट हार्ट अटॅक.
चांगलं त्यांनी काम केलंय म्हणजे एवढं सगळं. हम्म. तुम्ही करता का? तुमचा का? हे पोरग एक ना एकच आहे.
कर्ण कानिफा.
हम्म. कानिफनाथ. हम्म.
हे जालिंदरनाथ,
कानामधून
जे ज्यांनी पकडलंय ते कोण आहेत?
जालिंदरनाथ ना, जालिंदरनाथांनी काढलं ना अं, हत्तीच्या कानातून.
तर कानिफनाथांच्या जन्माचं हे दृश्य आहे, कसं काढलं आहे किंवा काय, तर त्याचं इथे वर्णन आपल्याला पाहायला भेटत आहे. तर जालिंदरनाथांनी कानिफनाथांना हत्तीच्या कानातून काढलेलं आहे, त्यामुळे हत्तीच्या कानातून आल्यामुळे त्यांना कानिफनाथ असं नाव पडलेलं आहे, कानिफनाथ.
दर्शन घेऊन ये कानिफनाथाच ते. ओम चैतन्य श्री कानिफनाथ आहे. पडशील तसा. जा दर्शन घेऊन
मोबाईल बंद करा.
तो कृष्ण गेला. ही घंटा का?
घंटाचा ही बरीच मोठी घंटा आहे.
तर दर्शन खूप मस्त झालं आणि आता आम्ही चाललो आहे मोठा देवीला. तर तर अतिशय भक्कम असं दगडी बांधकाम केलेलं आहे मढीचं.
हा.
हे बघा पक्ष्यांचा थवा. तर येथे बघा कचरा कुंडीची व्यवस्था कशी युनिक पद्धतीने केलेली आहे. तर वरून कचरा टाकायचा व तो पत्रा आहे त्यामध्ये सर्व कचरा गोळा होणार व नंतर कचरा गाडी येऊन तो कचरा सर्व ओढून कचरा गाडीमध्ये भरतात व घेऊन जातात. अशी उत्तम व्यवस्था केलेली आहे त्यांनी.
तर आता आम्ही मोठा देवीला आलो आहे. आता मोठा देवीचं दर्शन घेतो.
नाही सही करणार आहे का इथं? बंद आहे का?
चालू आहे चालू आहे.
असंच आहे का? बस बस. मुलांची ट्रिप आलेली आहे इथे.
इथंच काढले आम्ही पाण्याजवळच
काय
टपरी.
तर आम्ही आता आतमध्ये चाललेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. नऊ दहा वर्षापूर्वी मी एकदा आली इथे दर्शन घेण्यासाठी मोठा देवीला, आणि आता बरंच काम झालेलं आहे इथे. वाव, किती भारी वाटते थंड. आहे. तिथे फोन अलाउड नव्हता, त्यामुळे मग शूट नाही केलं मी तिथे.
तर मोहटादेवीच्या मंदिरामध्ये दुरूला पळता पळता त्या पडल्या आणि त्यांना भोवायला लागलं डोळ्याच्या वरती थोडंसं आणि खूप रक्त जात होतं. तर त्यांना पहिले दवाखान्यात नेलं आणि मग नंतर आम्ही पुढे गेलो. तर अजून जे आता एक दोन वाजले होते आणि आता जेवायचं होतं, तर आम्ही मस्त अशी छान अशी जागा शोधून काढली आणि मग आम्ही बसलो. रस्त्याच्याच बाजूला झाडं वगैरे होते.
चला चला चला.
तर आता मी मस्तपैकी जेवण करणार आहे शेतामध्ये बसून. खूप दिवसांनी <laughs> शेतामध्ये बसून जेवण होत आहे आणि सर्वांनी डब्बा आणला होता. मी उपासवाल्यांचा आणला होता, म्हणजे शेंगदाण्याचे लाडू, चिक्की आणि राजापूरच्या आत्याने देखील खिचडी वगैरे आणली होती भरपूर आणि आणि बाकीच्या भाज्या वगैरे देखील आणल्या होत्या राजापूरच्या आत्यांनी. मम्मीने त्यांनी वाटाण्याची चटणी आणली होती, पूजाताईंनी घारगे आणले होते, दही भेळ वगैरे, शेंगदाण्याची मिरची आणली होती बनवून.
तुमचे
सर्वांनीच खूप छान जेवण बनवलं होतं. आत्याने तर भरपूर असं जेवण बनवून आणलं होतं. तर जेवण झालं आणि आता आम्ही निघालो आहे पुढे जाण्यासाठी.
हा, गेला गेला.
घ्या बसून बसून घ्या लगेच.
तर जेवणानंतर मस्त झोप काढली आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.